मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे सध्या बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. धुमाळवाडी येथील नदीचा पूल वाहून गेल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी नदीच्या पाण्यातून गाडी चालवत प्रवास केला. मनोज जरांगे पाटील यांना बीडच्या सूर्याची वाडी येथे जायचं होतं. मनोज जरांगे पाटलांच्या या धोकादायक प्रवासाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. जरांगे पाटील बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, त्यावेळी बालाघाटाच्या डोंगर रांगेतील सूर्याची वाडी या गावातून धुमाळवाडीकडे ते जात होते. बिंदुसरा नदीला पूर आल्यानं पूल वाहून गेला होता. मात्र जरांगे यांनी स्थानिकांच्या सल्ल्यानं नदीपात्रातून गाडी घालत दुसऱ्या बाजूला काढली. जरांगे पाटलांनी असा धोकादायक प्रवास करायला नको होता, मराठा समाजाला तुमची गरज आहे, अशा प्रतिक्रिया सोशल मीडियातून करण्यात आल्या.
ठिकाणी आपण बघू शकतो आणि गाडी आता या ठिकाणी आपण निघलेली आहे. दादा बसलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता, full speed, full speed, full speed. या ठिकाणी बघू शकता, गाडी निघलेली आहे, गाडी निघलेली आहे. मनोज दादा स्वतः त्या गाडीमध्ये बसलेले आहेत.
मराठ्यांचा बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटील यशस्वीपणे पलीकडे गेलेले आहेत. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे.